Digambara Digambara Shripadvallabh Digambara Shri Swami Samarth. Swami Hech Sarvasv या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत करीत आहे. तर हा आज माझा दुसरा व्हिडिओ आहे. आजूबाजूला आज पाहत आहोत की व्यसनाचे प्रमाण खूप वाढले आहे आणि आपल्यासमोर आज कित्येक कुटुंब या व्यसनामुळे उद्ध्वस्त होत आहे. तर त्यांना व्यसनातून बाहेर काढण्यासाठी स्वामींची कोणती सेवा आहे हीच आज मी तुम्हाला सांगत आहे. आणि ही सेवा सांगण्यामागे माझा कोणताही असा स्वार्थ नाही, फक्त सगळ्यांकडून स्वामी सेवा घडावी आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद सगळ्यांना मिळावा हीच माझी मनापासून इच्छा आहे. तर प्रत्येकाच्या देवघरामध्ये शिवलिंगाची पिंड किंवा रुद्रयंत्र असेलच. तर आपण एका ताटामध्ये ते शिवपिंड घेऊन आणि त्याच्यावर गळती किंवा पाण्याचा अभिषेक करून आपल्या स्वामींच्या नित्यसेवेमध्ये असलेल्या रुद्राभिषेक याचा पाठ सलग 40 दिवस जर आपण केला आणि ते तीर्थ तापट आणि व्यसनाधीन असलेल्या व्यक्तीला दिलं तर मोजून 40 दिवसात या सेवेचा आपल्याला प्रभाव दिसेल. तर आज मी केलेला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रतिसाद द्या. पुन्हा नवीन सेवेसहित आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. Shreeswamisamarth.